सार्वजनिक बांधकाम विभाग, महाराष्ट्र शासन. महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याचे दर्शन व पूजन समारंभ. माननीय नामदार श्री देवेंद्र फडणवीस, माननीय मुख्यमंत्री, महाराष्ट्र राज्य यांच्या शुभ हस्ते. विशेष उपस्थिती माननीय नामदार श्री एकनाथजी शिंदे, माननीय उपमुख्यमंत्री, महाराष्ट्र राज्य, माननीय नामदार श्री अजित पवार, माननीय उपमुख्यमंत्री, महाराष्ट्र राज्य, माननीय नामदार श्री शिवेंद्रसिंह भोसले, माननीय मंत्री, सार्वजनिक बांधकाम, सार्वजनिक उपक्रम वगळून, माननीय नामदार श्री नितेश राणे, माननीय मंत्री, मत्स्य व्यवसाय व बंदरे तथा पालकमंत्री, सिंधुदुर्ग जिल्हा. प्रमुख उपस्थिती माननीय नामदार श्री इंद्रनील नाईक, माननीय राज्यमंत्री, सार्वजनिक बांधकाम विभाग, सार्वजनिक उपक्रम वगळून, माननीय श्री नारायणराव राणे, लोकसभा सदस्य तथा माजी मुख्यमंत्री, माननीय श्री रवींद्र चव्हाण, माजी मंत्री, सार्वजनिक बांधकाम, सार्वजनिक उपक्रम वगळून, माननीय श्री दीपकजी केसरकर, विधानसभा सदस्य तथा माजी मंत्री, मराठी भाषा व शालेय शिक्षण, माननीय श्री निरंजन डावखरे, विधान परिषद सदस्य, माननीय श्री ज्ञानेश्वर म्हात्रे, विधान परिषद सदस्य, माननीय श्री निलेश राणे, विधानसभा सदस्य, श्री मनीषा पाटणकर म्हैसकर, अपर मुख्य सचिव, सार्वजनिक बांधकाम विभाग, श्री सदाशिव साळुंखे, सचिव, रस्ते, सार्वजनिक बांधकाम विभाग, श्री संजय दशपुते, सचिव, बांधकाम, सार्वजनिक बांधकाम विभाग, श्री शरद राजभोग, मुख्य अभियंता, सार्वजनिक बांधकाम प्रादेशिक विभाग कोकण, श्री अनिल पाटील, जिल्हाधिकारी, सिंधुदुर्ग. या सन्माननीय मान्यवरांच्या उपस्थितीत रविवार दिनांक 11 मे 2025 रोजी 12 वाजून 30 मिनिटांनी संपन्न होणार आहे. स्थळ किल्ले राजकोट, तालुका मालवण, जिल्हा सिंधुदुर्ग. आपली उपस्थिती प्रार्थनीय आहे. आपले विनीत श्री अजित पाटील, सहाय्यक अभियंता श्रेणी 1, सार्वजनिक बांधकाम उपविभाग मालवण, श्री महेंद्र केणी, कार्यकारी अभियंता, सार्वजनिक बांधकाम विभाग सावंतवाडी, श्री मिलिंद कुलकर्णी, अधीक्षक अभियंता, सार्वजनिक बांधकाम मंडळ सिंधुदुर्ग. थोर तुमचे उपकार राजे कधीही फिटणार नाही, चंद्र सूर्य असेपर्यंत नाव तुमचे मिटणार नाही. छत्रपती शिवाजी महाराजांच्या भव्य पुतळ्याचा दर्शन व पूजन समारंभ 11 मे 2025. आपलं सहर्ष स्वागत. स्वागत उत्सुक नितेश नारायणराव राणे, मंत्री, मत्स्योद्योग व बंदर विकास, महाराष्ट्र राज्य तथा पालकमंत्री, सिंधुदुर्ग.
ही आमच्याकरता अतिशय आनंदाची आणि समाधानाची बाब आहे की राजकोट किल्ल्यावरचा छत्रपती शिवरायांचा पुतळा हा पुन्हा एकदा त्याच तेजाने, त्याच स्वाभिमानाने आणि त्याही पेक्षा भव्यतेने उभा झालेला आहे. मागच्या काळामध्ये ज्यावेळी या ठिकाणी दुर्दैवी घटना झाली होती त्यावेळी आमच्या सरकारने निर्धार केला होता की विक्रमी वेळेमध्ये हा पुतळा या ठिकाणी पुन्हा आम्ही प्रस्थापित करू आणि अक्षरशः विक्रमी वेळेत हा पुतळा या ठिकाणी प्रस्थापित झालेला आहे आणि आज त्याचं पूजन आम्ही केलेलं आहे. मी सार्वजनिक बांधकाम विभागाचं मनापासून अभिनंदन करतो. सार्वजनिक बांधकाम विभागाचे तत्कालीन मंत्री रवींद्र चव्हाण साहेब असतील किंवा आताचे मंत्री शिवेंद्र बाबा भोसले असतील, यांनी अतिशय वेगानं हे काम त्या ठिकाणी केलं आणि त्यासोबत श्री सुतार साहेब यांनी अतिशय उत्तम अशा प्रकारचा पुतळा तयार केलेला आहे. त्यांचे मी मनापासून अभिनंदन करतो. त्यांच्यासोबत IITचे इंजिनियर्स होते, JJ school of आर्ट्सचे प्रमुख होते. अतिशय चांगलं डिझाईन याचं तयार केलेलं आहे. आपल्याकडे कोकणामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे जे काही तुफान या ठिकाणी येतात, तोक्ते वादळ असेल, फयान वादळ असेल किंवा इतर जे काही वादळं या ठिकाणी आली, त्या सगळ्यांच्या इंटेन्सिटीचा अभ्यास करून त्याहीपेक्षा जास्त इंटेन्सिटीनी वारा आला किंवा त्यापेक्षा जास्त तुफान आला तरी हा पुतळा त्या ठिकाणी राहू शकेल अशा प्रकारची याची रचना करण्यात आलेली आहे. जवळपास 91 फुटाचा हा पुतळा आहे, ज्याच्यामध्ये 10 फुटाचं पेडेस्ट्रल आहे. आणि आताच शिवेंद्र राजे मला सांगत होते की बहुधा देशातला महाराजांचा सर्वात उंच पुतळा म्हणून देखील याच्याकडे आपल्याला पाहता येईल अशा प्रकारची याची रचना करण्यात आलेली आहे. याची रचना करताना किमान 100 वर्ष हा पुतळा कुठल्याही प्रकारच्या वातावरणामध्ये टिकेल अशा प्रकारची याची रचना करण्यात आलेली आहे.
10 वर्ष ज्यांनी पुतळा तयार केला आहे त्यांच्याचकडे याचं मेंटेनन्स देखील देण्यात आलेलं आहे, त्यांच्यावर जबाबदारी टाकली आहे, त्याची गॅरंटी पण त्यांनी घेतलेली आहे. त्यामुळे जी काही दुर्दैवी घटना मागच्या काळात झाली होती आणि आपल्या लक्षात असेल, त्यानंतर मुख्यमंत्री एकनाथराव शिंदेजी, मी आणि अजितदादा आम्ही हा निर्धार केला होता की कुठल्याही परिस्थितीत या ठिकाणी महाराजांना साजेस अशा प्रकारचं एक स्मारक, त्यांचा पुतळा हा तयार होईल. तो आज तयार झालेला आहे. यासोबत इथला जो आसपासचा परिसर आहे या परिसरालाही ॲक्वायर करून त्या ठिकाणी चांगल्या प्रकारे व्यवस्था आम्ही उभ्या करणार आहोत, जेणेकरून आलेल्या लोकांना एक एक्सपिरियन्स, छत्रपती शिवरायांच्या स्वराज्याचा एक एक्सपिरियन्स या ठिकाणी मिळावा आणि त्यासोबत जे पर्यटक येतात त्यांना याची भव्यता पाहता यावी अशा दृष्टीनं आसपासचा जो परिसर आहे तो परिसर योग्य प्रकारे त्या ठिकाणी विकसित केला जाणार आहे. त्याचंही काम लवकरच आम्ही करू.
हा सगळा परिसर पर्यटकांना भुरळ पाडणारा आहे, त्यामुळे शिवसृष्टी वगैरे असं काही उभं केलं जाणार आहे का? तशी काही संकल्पना आहे का?
असं आहे की तशाच संकल्पनेवर फक्त आता इथे जेवढी जागा आम्हाला उपलब्ध होऊ शकेल, कारण शेवटी साईज ऑफ the land म्हणजे जागेची आराजी ही पण अत्यंत महत्वाची आहे. आपण पाहू शकतो जी जागा बाजूला आहे ती आता त्या ठिकाणी आम्ही ॲक्वायर करणार आहोत. नितेश राणेंनी त्या संदर्भात बोलणी देखील केलेली आहे, ते पण जे आहेत ते द्यायला तयार आहेत. त्याच्यामुळे ती जागा देखील आपण लवकरच ॲक्वायर करू. जेवढी जागा आपल्याला प्राप्त होईल त्याच्यानुसार त्याचं डिझाईन आपल्याला बसवावं लागेल, पण ते निश्चितपणे आपण बसवू.
सर, कोकणासाठी दुसरी मोठी भेट म्हणता येईल का? परवाच तुम्ही एक GR काढलेला आहे, मच्छीमारांना आता शेतकऱ्यांचा दर्जा देण्यात येणार आहे, वेगवेगळ्या सुविधा सुद्धा मिळतील.
कोकण हे आमच्या युती सरकारच्या अजेंड्यावर प्राथमिकता कोकणाला आहे. आपण बघितलं असेल 14 ते 19 असो किंवा शिंदे साहेबांच्या मुख्यमंत्री पदाच्या काळात असो, कोकणाला झुकतं माप देण्याचं काम हे मागील 2.5-3 वर्षातही आम्ही केलेलं आहे आणि यापुढेही आमच्या सरकारची भूमिका हीच असेल की कोकणाला जास्तीत जास्त जे देता येईल ते देण्याचा प्रयत्न करू आणि विशेषतः पर्यटनाच्या दृष्टीनं जेवढा अधिकाधिक विकास करता येईल तो करण्याचा आमचा प्रयत्न आहे.
सर, सुरक्षेचा सुद्धा तुम्ही आढावा घेतलेला आहे, एकंदरीत कशा प्रकारे?
सुरक्षेच्या संदर्भातला सगळा आढावा घेतलेला आहे. मी, शिंदेसाहेब आणि सगळे वरिष्ठ अधिकारी आम्ही बसलो होतो. त्यात जे काही आपलं वॉरबुक आहे त्याप्रमाणे सगळ्या SOPs आम्ही रिवाईज करून घेतलेल्या आहेत. तशा सगळ्या जिल्ह्यांना सूचना दिलेल्या आहेत, जिल्ह्यांमध्ये त्या व्यवस्था देखील केलेल्या आहेत आणि मला असं वाटतं की आपण पूर्णपणे तयारीत आहोत.